साधारण 5-10 वर्षाचा तुमचं diabetes असेल किंबहुना प्री diabetes जर असेल तर मी एकाही पेशंटला आजपर्यंत औषध सुरू केलेलं नाहीत. diabetes पहिल्या 3 वर्षातला पेशंट असेल तर त्यालाही औषधं मी कधी सुरू केलेली नाहीत. आणि diabetes हा आजार म्हणजे इसेन्शियली ग्लुकोज इंटॉलरन्स आहे. मग ज्याला ग्लुकोज इंटॉलरन्स आहे अशा माणसाला 60% कॅलरीज ह्या आपण पिष्टमय पदार्थांमधून घ्यायला का सांगतो, हा माझ्या मनामध्ये पहिला प्रश्न. काय केलं की माझ्या संबंधातले किंवा माझ्या ओळखीचे मित्रमंडळी जे आहेत ते doctor लोक बरेच मी स्वतः इन्व्हाइट केले की अरे मी असं असं केलं आणि त्याच्यातनं माझा diabetes बरा झाला आहे, हा असा माझा अनुभव आहे आणि आपली जी फर्स्ट इयर MBBSची जी पुस्तकं आहे त्याच्यामध्ये असं असं लिहिलेलं आहे, मग तुम्हाला diabetes असेल तर तुम्ही माझ्याकडे आहे तर तुम्ही माझ्याकडे या, मी सांगतो ते करा आणि बरं वाटलं तर सांगा, नाही वाटलं.
बर. नमस्कार, Arthaarth Wealthच्या आरोग्यवर्धिनीमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आरोग्यवर्धिनी आपण मागच्या वेळेस जसं तुम्हाला सांगितलं होतं की आरोग्यवर्धिनीमध्ये आपल्याला नवनवीन डॉक्टर्स, काही सिनियर डॉक्टर्स आणि नवनवीन गोष्टींवर उपचार पद्धती कशा सुरू आहेत, कुठल्या कुठल्या आजारांवर नवीन उपचार पद्धती आलेल्या आहे याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. आणि आजचे लाभलेले doctor जे आहेत आपल्याला ते आहेत doctor चंद्रकांत कणसे सर, जे MD medicine आहेत BJ मेडिकलमधून. सर नमस्कार, आरोग्यवर्धिनीमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
सर, आपण विषयाला सुरुवात करण्याच्या आधी पहिले थोडंसं तुमचं इंट्रोडक्शन आम्हाला द्याल.
मीच देऊ का? बरं ठीक आहे.
<laughs>
मी doctor चंद्रकांत अनंत कणसे. मी BJकडे मेडिकल कॉलेजमधनं 1986 साली MD medicine pass out झालो आणि त्याच्यानंतर गेली 38 वर्ष मी वैद्यकीय सेवा करत आहे. त्याच्यातनं सुरुवातीला ग्रामीण भागामध्ये काम करत असताना नंतर 2012पासून मी आता पुण्यामध्ये काम करतो. आणि 2012पासून पुण्यामध्ये काम करण्याचं उद्दिष्ट असं आहे की मला जो आजार होता diabetes, त्याचा ज्या पद्धतीने मी सामना केला आणि त्याच्यावरती विजय मिळवला असं म्हणायला हरकत नाही, तर ती पद्धती मी पुण्यामध्ये अवलंब करतो आणि डायबिटीसवरती एक्सक्लुझिव्हली गेली 11 वर्ष मी काम करतो पुण्यामध्ये.
तुम्ही डायबिटीसवर म्हणजे MD medicine झाल्यानंतर तुम्ही स्पेसिफिकली डायबिटीसवर काम करायचं हे तुम्ही तुमचा diabetes होता म्हणून ठरवलं की?
हा, अर्थातच माझं स्वतःची जी अडचण होती आणि ज्या पद्धतीने मी त्याच्यावरती 25 वर्ष उपचार करत होतो त्याने मला काहीच फायदा झाला नाही.
बर.
उलटा माझ्या औषधाची जी गरज होती ती आणि मला होणारा त्रास ह्या गोष्टी दिवसेंदिवस वाढत गेल्या. आणि मग एक वेळ अशी आली की मला चालता पण येत नव्हतं आणि मग 4 महिने मी बेडवरती होतो त्या सगळ्या तक्रारींमुळे. त्यावेळेस मला साधारणतः दिवसातनं 170 युनिट इन्शुलिन 4 वेळा असं टोचून मी घ्यायचो आणि त्या अनुषंगाने त्याच्याबरोबर एक 15-16 गोळ्या दिवसातनं मी घ्यायचो. जी कन्व्हेन्शनल आत्ता मेन कोर्स मेनस्ट्रीम जे मॅनेजमेंट आहे ती सगळी मला चालू होती, पण त्याच्यातनं माझी कुठलाही त्रास कमी झाला नाही, किंबहुना त्रास वाढत गेला. आणि मग अशा वेळेस लक्षात आलं की आपली डिग्री, त्याच्यामध्ये असलेलं आपल्याला प्रावीण्य, आपला अनुभव आणि आपल्याला असलेलं ज्ञान याचा आपल्याला काही फायदा झालेला नाही आहे. आणि मग जेव्हा वेगळ्या वाटेने गेलो आणि त्याच्यामध्ये फार चांगलं रिझल्ट आले आणि 3 जानेवारी 2014 2013 या दिवशी प्रिसाइजली माझी सगळी औषधं त्या मार्गाने बंद झाली. आणि मग म्हटलं त्याला आपली जर औषधं बंद होतात तर आपल्या पेशंटची पण व्हायला पाहिजेत. म्हणजे आपण इतके दिवस ज्या पद्धतीने पेशंटवरती उपचार करत होतो त्याच्यात काहीतरी चूक आहे.
पण सर, असे कुठले एक्सपेरिमेंट तुम्ही स्वतःवर केले होते की ज्याने औषधं बंद झाले होते किंवा इन्सुलिन सारखी गोष्ट?
नाही, हो, आता मला जनरली शिकवलं जातं, सांगितलं जातं आणि आमच्या टेक्स्टबुकमध्ये पण जे आहे की diabetes एकदा झालं की आयुष्यभर औषधं घ्यायची आणि काही विशिष्ट पद्धतीने खायचं. आणि त्या खाण्यामध्ये आम्हाला सांगितलं जातं की 60% कार्बोहायड्रेट, 55-60% कार्बोहायड्रेट, 30% फॅट्स आणि एक 15-20% तुम्ही प्रोटीन खायचे, असं आम्हाला सांगितलं जातं आणि तसं मी करत होतो. किंबहुना औषधाला जास्त महत्त्व आणि आहाराला फारसं महत्त्व नाही, अशी एक मानसिकता तेव्हा माझी डोक्यात होती आणि आजही बहुसंख्य डॉक्टरांची तीच आहे. आणि त्या मार्गाने गेल्यानंतर काय होतं हे पण मी अनुभवलं आहे किंवा भोगलेलं आहे, असं आहे. आणि मग म्हणून मी त्याच्यामध्ये बदल केला. आणि जेव्हा पहिल्यांदा मी पुन्हा 2011 साली सगळी पुस्तकं परत विकत घेतली फर्स्ट MBBSची. जे आमचं बायोकेमिस्ट्रीचं पुस्तक आहे, ज्याला आम्ही बायबल म्हणतो बायोकेमिस्ट्रीचं, ते म्हणजे हार्पर नावाच्या एका लेखकाचं जगात सगळीकडे वापरलं जाणारं ते पुस्तक आहे. आणि गायटन नावाच्या लेखकाचं फिजिओलॉजी नावाच्या विषयातलं पुस्तक आहे, ते मी परत विकत घेतली की आपलं काहीतरी चुकत तर नाही ना, याचा तर शोध आपण घेतला पाहिजे. आणि चुकत असेल तर कुठे चुकतो, एक तर शिक्षणामध्ये किंवा त्याच्या अंमलबजावणीमध्ये आपलं काहीतरी चुकतं आहे. मग ते आणि मग मला तेव्हा मी त्याच्यातलं बायोकेमिस्ट्रीमध्ये कार्बोहायड्रेट वाचायला लागलो, ज्याला आपण मराठीमध्ये पिष्टमय पदार्थ म्हणतो. आणि त्याच्यामध्ये एक म्हणजे माहिती होतं पण लक्षात आलं नाही. अशी घटना म्हणजे सगळी आपलं जी काही पिष्टमय पदार्थ खातो ते म्हणजे इसेन्शियली आपण खाताना ग्लुकोजच खातो. आणि diabetes हा आजार म्हणजे इसेन्शियली ग्लुकोज इंटॉलरन्स आहे. मग ज्याला ग्लुकोज इंटॉलरन्स आहे अशा माणसाला 60% कॅलरीज ह्या आपण पिष्टमय पदार्थांमधून घ्यायला का सांगतो, हा माझ्या मनामध्ये पहिला प्रश्न.
पण मग सर, सगळ्यांना डाएटला तो 60% पिष्टमय पदार्थांचाच.
WHO किंवा American Diabetes Association, American Heart Association, आमची Research Society for Studies in Diabetes in India आणि Indian Council of Medical Research किंवा जगातल्या ज्या ज्या काही शास्त्रीय संस्था आहेत ते सगळं ह्याच तऱ्हेचं सांगतात म्हणजे अमेरिकेच्या शासनाने किंवा यंत्रणेने काहीतरी सांगितलं की आम्ही फक्त कॉपी पेस्ट करत असतो, ही वस्तुस्थिती आहे. त्यासाठी आपल्या देशाला उपयुक्त काय आहे अशा तऱ्हेचं संशोधन झाल्याचं माझ्या वाचनात नाही, असेलही कदाचित, पण असं माझ्या वाचनात नाही. आणि मग तेच लिहिलं आहे पुस्तकामध्ये, म्हणजे ते योग्यच असलं पाहिजे असा दंडक आम्ही स्वतःवरती घालून घेतला. आणि त्यानुसार आम्ही सगळेजण सांगतो, आम्ही सांगतो याच्यातलं काही चूक नाही आहे, पण ते खरंही नाही आहे आणि त्याने मला तरी नक्की फायदा झाला नाही. आणि मग जेव्हा मी माझ्या जेवणातले म्हणजे खाण्यामधले आहारातले पिष्टमय पदार्थ कमी केले तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की आपली साखर कमी होते, आपली औषधं कमी होतात आणि आपल्याला बरं वाटते. आणि मग समजा पिष्टमय पदार्थ कमी केले तर काय खायचं, तर आता दुसरे दोनच घटक राहतात, एक म्हणजे प्रोटीन आणि दुसरा राहतो फॅट आणि तिसरा राहतो फायबर. मग त्या तिन्हींचं प्रमाण जर आपण आहारामध्ये वाढवलं तर आपला diabetes चांगल्या तऱ्हेने कंट्रोल येतो. आणि गेली 12 वर्ष तर म्हणजे सॉरी गेली 11 वर्ष मी कुठल्याही डायबिटीजच्या औषधाशिवाय माझी शुगर गेली 11 वर्ष कंट्रोल आहे आणि मी आनंदी जीवन जगू शकतो. जो माणूस 4 महिने बेडवरती चालता येत नाही म्हणून झोपून होता, त्या माणसाने म्हणजे मी गेल्या 4 वर्षामध्ये 25 मॅरेथॉन पूर्ण केलेले आहेत, म्हणजे मी पळू शकतो. आणि मग हे जर आपलं जर होऊ शकतं तर पेशंटचं का नाही, या विचाराने मी प्रॅक्टिस सुरू केली आणि फक्त diabetes किंवा लाईफस्टाईल डिसऑर्डर ह्या एकाच विषयावरती लक्ष केंद्रित केलं.
सर, आपण PhD पण केलेलं आहे.
आता काय झालं की सुरुवातीला जेव्हा या विषयावरती काम करायला सुरुवात केली तेव्हा अर्थातच प्रस्थापितांकडनं किंवा जे माझे मित्र होते सगळ्यांकडनं विरोध होता की असं काहीतरी सांगतोस, असं होणारच नाही, असं होणं शक्य नाही, तसं असतं तर WHOने नसतं का सांगितलं किंवा इतर यंत्रणेने नसतं का सांगितलं, मग तू काय वेगळं सांगतोस. आणि मग म्हटलं ठीक आहे, जे काय आपण काही सांगतो त्याच्यावरती एक वैज्ञानिक सत्यतेचा शिक्का पाहिजे,
बर.
मग त्याचं एक मांडण्याची पद्धत आहे आणि ती पद्धत तुम्ही अवलंबली पाहिजे. तुम्ही सांगता ते बरोबर आहे, बरोबर आहे, पण ते सांगण्याची जी पद्धत आहे, त्याची टेस्टिंगची पद्धत आहे, त्याच्या शास्त्रीय सिद्धांत आणि सिद्धता याची जी पद्धत आहे ती PhDमध्ये हे केली जाते. त्यामुळे Maharashtra University of Health Sciences ही जी नाशिकची शासकीय संस्था आहे, जी महाराष्ट्रातील सगळं वैद्यकीय शिक्षण आणि संशोधनाचं रेग्युलेशन करते, त्या संस्थेने त्या यंत्रणेने PhDसाठीची एंट्रन्स जाहीर केली. त्याचा मी वयाच्या 60व्या वर्षी परीक्षेला बसलो, 59व्या वर्षी परीक्षेला बसलो, त्याच्यामध्ये सिलेक्ट झालो आणि मला त्यानुसार PhDची अलॉटमेंट झाली आणि ते मी आज सध्या करत आहे.
बर.
असं आहे. मला एकच त्याच्यात म्हणजे ती मिळणारी PhD माझ्या दृष्टीने फारशी महत्त्वाची नाही आहे, कारण त्याचं घेऊन मला कुठलंही प्रमोशन, इन्क्रिमेंट किंवा रेकग्निशन असं काही घ्यायचं नाही आहे, कारण त्याच्या पलीकडे माझं वय पण गेलेलं आहे, त्याची गरजही नाही.
पण ही जी कन्सेप्ट आहे ती समाज माणसामध्ये रुजावी आणि त्याच्या अगोदर त्याला शास्त्रीय मान्यता मिळावी म्हणून त्याच्यामध्ये मी आहे.
म्हणजे PhD यासाठी होती की आपल्याला शास्त्रीय दृष्ट्या ते जे काही सगळे सांगतायत की हे फॅक्ट्स आहे का त्यामध्ये, तर तुम्हाला ते फक्त.
हो, बरोबर आहे. हो हो, बरोबर आहे. कोणी प्रश्न विचारणं योग्य आहे, त्याच्यामध्ये गैर काहीच नाही आहे. त्याच्यामध्ये शंका उपस्थित करणं हा नैसर्गिक भाग आहे आणि त्याला शास्त्रीय मानदंडाच्या अनुसरून तुम्ही उत्तर देणं हे तुमची जबाबदारी आहे.
पण सर, आपण ज्या आजाराबद्दल बोलतोय diabetes, ठीक आहे, आता त्याच्यामध्ये तुम्हाला जो एक्सपेरिमेंट आला तो तुमच्या मित्रांचा वगैरे असा जो काही आला की हे तू जे काही सांगतोय WHO किंवा ज्या कुठल्या संस्था आहेत आपल्या, त्या संस्थांनी जे सांगितलं त्याच्या एक्झॅक्ट अपोजिट आहे.
अपोजिट आहे. बरोबर आहे.
त्यामध्ये सिलेबसमध्ये पण तुम्हाला जे शिकवलं गेलेलं असतं, प्रिस्क्रिप्शन असतील किंवा ते तयार जे होतं डॉक्टरांकडे, प्रॅक्टिस जी चालते ती त्या सिलेबसप्रमाणे चालते.
त्याच्याही विरुद्ध आहे. बरोबर आहे. हो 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 हो, बरोबर आहे.
हे सगळं जे काही चेंजेस चालू आहेत, लाईफस्टाईल चेंज किंवा डायबिटीजबद्दलचे ट्रीटमेंट, हे जेव्हा तुम्ही आजारी पडले त्याच्यानंतर जे काही तुम्ही स्वतः अनुभवलं त्यानंतर तुम्ही त्यामध्ये
बरोबर आहे, बदल केले.
बदल केलेले आहेत तिथे.
बरोबर आहे.
पण सर, diabetes ही गोष्ट जर म्हटली तर त्याच्यामध्ये समज आणि गैरसमज ह्या दोघंही गोष्टी आहेत.
गैरसमज आहेतच. हां,
तर ज्या गोष्टी तुम्ही समजावून सांगण्याचा प्रयत्न करतायत पेशंटला असेल किंवा diabetes ज्याला आहे त्या व्यक्तीला, तर ह्या कितपत लोकांना पचनी पडतायत?
बरोबर आहे. मी काय केलं की माझ्या संबंधातले किंवा माझ्या ओळखीचे मित्रमंडळी जे आहेत ते doctor लोक बरेच मी स्वतः इन्व्हाइट केले की अरे मी असं असं केलं आणि त्याच्यातनं माझा diabetes बरा झाला आहे, हा असा माझा अनुभव आहे आणि आपली जी फर्स्ट इयर MBBSची जी पुस्तकं आहे त्याच्यामध्ये असं असं लिहिलेलं आहे, मग तुम्हाला diabetes असेल तर तुम्ही माझ्याकडे आहे तर तुम्ही माझ्याकडे या, मी सांगतो ते करा आणि बरं वाटलं तर सांगा, नाही वाटलं तर तसं सांगा.
बर.
मग असे साधारणतः आत्तापर्यंत माझ्याकडं 1000 doctor येऊन गेलेले आहेत आणि त्याच्यातला असमाधानी doctor मला माहीत नाही.
बर.
किंबहुना माझा तर बरा झालाच, माझ्याबरोबरचे doctor त्याच्या असंख्य जणांचा बरा झाला हे मी तुम्हाला दाव्याने सांगू शकतो.
सर, diabetes बरा होतो म्हणजे काय होतं? म्हणजे आपण जसं समज आणि गैरसमज म्हणतोय, तर हा गैरसमज पण असू शकतोय का diabetes बरा होतो असं म्हणजे?
बरोबर आहे. हां, बरोबर आहे. नाही, डायबिटीसमध्ये जे जे काही प्रकार असतात त्याच्या विशिष्ट रिक्वायरमेंट असतात. आता टाईप 1 आणि टाईप 2 हे साधारणतः ब्रॉड क्लासिफिकेशन असतं आणि 95%च्या दरम्यानचे पेशंट हे साधारणतः टाईप 2 डायबिटीसचे असतात आणि एक 2-5% पेशंट हे टाईप 1 डायबिटीसचे असतात. आता हा टाईप 1 diabetes हा बरा होत नाही हे बरोबर आहे, म्हणजे त्याला आयुष्यभर इन्शुलिन लागतं हेही बरोबर आहे, पण ते किती इन्शुलिन द्यायचं किंवा त्याची इन्शुलिन रिक्वायरमेंट किती हे आपण डिझाईन, डिफाईन आणि तसं करू शकतो की त्या पेशंटला समजा इन्शुलिन लागणारच आहे पण आयुष्यभर त्यांनी जास्तीत जास्त इन्शुलिन घ्यावं अशा तऱ्हेने जर आपण सल्ला दिला तर ते चूक आहे.
हं.
मग त्याचं इन्शुलिन जितकं कमी राहील अशा तऱ्हेने सल्ला देणं हे आपलं काम आहे. आणि विशेषतः टाईप 2 diabetes हा ज्याला आम्ही क्रॉनिक आणि प्रोग्रेसिव्ह म्हणतो, म्हणजे एकदा झाला की वाढत जातो आणि कधीही बरा होत नाही अशी आमची आजची समज आहे, ती मात्र नक्की चुकीची आहे. आणि याच्यामध्ये यश मिळण्याची खूप मोठी शक्यता आहे. खूप मोठी शक्यता असं मी एक विधान का करतो की जर तुम्ही लवकर या उपचाराचा अवलंब केला, ज्याच्याविषयी आपण चर्चा पुढे करणार आहोत, तर तो 100% बरा होतो.
हं.
म्हणजे एक साधारण 5-10 वर्षाचा तुमचा diabetes असेल किंबहुना प्री diabetes जर असेल तर मी एकाही पेशंटला आजपर्यंत औषध सुरू केलेलं नाहीत. diabetes पहिल्या 3 वर्षातला पेशंट असेल तर त्यालाही औषधं मी कधी सुरू केलेली नाहीत. आणि 5-10 वर्ष जे ज्यांना झालेले आहेत, ज्यांना औषधं चालू आहेत त्यांची मानसिकता अशी असते की मी औषधं बंद केल्यानंतर मी काही थोड्या अडचणीला मला तोंड द्यावं लागेल की नाही, मग अशा लोकांची टप्प्याटप्प्याने एक 2-3 महिन्यामध्ये आम्ही औषधं बंद करतो.
बरं.
आणि मग जसं 10-15 वर्षाच्या पुढे कालावधी वाढत जातो तसं त्याच्या diabetes बरा होण्यामध्ये थोडंसं अपयशाचं प्रमाण वाढत जातं. म्हणजे असं की 10 वर्षाच्यापर्यंत साधारणतः यशाचं प्रमाण हे 80% असतं. म्हणजे 80% पेशंटला कुठलंही औषधं न देता तुम्ही त्याची शुगर कंट्रोल हे जे तुमचं टार्गेट आहे हे अचीव करू शकता, म्हणजे त्याच्यासाठी औषधाची गरज नाही.
हं.
पण तेच 15 वर्षाच्या पुढे गेलात तर मग तुम्हाला कमीत कमी का होईना थोडीशी औषधं द्यावी लागतात, पण कमीत कमी लागतात हे यश काही कमी नाही ना. आणि अशा एकही पेशंट टाईप 2 डायबिटीजचा नाही की ज्याला मी इन्सुलिन देतो आहे, की ज्याला इन्सुलिनची गरज आहे, आणि हे मोठं यश आहे.
पण सर, आता जे आपण डायबिटीसचे पेशंट्स बघतो त्या ठिकाणी, म्हणजे आम्ही जेवढे बघितलेले आहेत की त्यांच्या खूप मोठ्या फाईल असतात, बऱ्यापैकी वेळा 10, 12, 15 औषधांचं लाईनीत लिहिलेलं असतं पथ्य सगळं, की इतक्या औषधं तुम्हाला घ्यायला लागणार, प्री, पोस्ट, इव्हिनिंग ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये.
हां,
पण एक जर बघितलं की एवढ्या औषधं घेतल्यानंतर त्या माणसाला बॉडीमध्ये ज्या काही चेंजेस असतात की बाबा एवढ्या औषधं घेतल्या तर इंटरनल इफेक्ट तर बाकीच्या गोष्टींना होणारच आहे सर, तर ते कशा पद्धतीचे असू शकतात साधारण?
होतातच होतातच. नाही, जेव्हा तुम्ही एवढी औषधं लिहिता, म्हणजे 10-10, 12-12, 15-15 औषधं लिहितात, तेव्हा माझं स्पष्ट मत आहे की त्या डॉक्टरला तो पेशंट कळालेला नाही. आणि मग आमचे doctor विल्यम ऑस्लर म्हणून, ज्याला फादर ऑफ मेडिसिन आम्ही म्हणतो, त्यांचं एक त्यांनी वाक्य उद्धृत केलेलं आहे त्याच्यामध्ये की प्रत्येक फिजिशियनची पहिली जबाबदारी आहे की कमीत कमी औषधं पेशंटला कशी देता येतील याचा त्याने विचार केला पाहिजे.
हं.
मग आज एक्झॅक्टली त्याच्या विरोधात तुम्हाला म्हणजे आम्ही प्रिस्क्रिप्शन आमचे दिसतात. म्हणजे जेव्हा एखाद्या किराणा मालाची यादी जशी असते तशी आमच्या औषधाची यादी असते आणि मग दिवसभर ती औषधं घेण्यामध्येच पेशंटचा दिवस निघून जातो आणि आपण औषध घेतल्यानंतर आपण बरे आहोत किंवा बरे होऊ असा एक समज करून देण्यामध्ये आम्ही सगळेजण यशस्वी झालेलो आहोत.
तसेच सर. म्हणजे मी शुगरची गोळी घेतली तर आज माझी शुगर कंट्रोलमध्ये आहे.
हो हो
मी बीपीची गोळी घेतली तर माझा बीपी आज कंट्रोलमध्ये आहे.
हा नाही, त्याच्याहून पुढे आता ह्या आपण आजच्या चर्चासत्रात आपण ते घेणार होतो की तुमच्या डायबिटीजच्या उपचाराचं उद्दिष्ट काय आहे, किंवा डायबिटीजचा पेशंट तुमच्याकडे येतो त्याला तुम्ही उपचार का करायचे.
त्यात.
त्याच्या आधीचा प्रश्न असा की diabetes हा आजार कशाचा आहे आणि डायबिटीजच्या पेशंटची साखर कमी का करायची हे पेशंटलाही कळलं पाहिजे आणि डॉक्टरलाही कळलं पाहिजे. याचं महत्त्व पेशंटला तर माहिती नसतंच नसतं.
बरोबर.
म्हणजे जर पेशंट आला आणि तुम्ही त्याला विचारलं की तुझी साखर वाढली ठीक आहे, पण तुला साखर कमी का करायची?
पण सर एवढं काउन्सिलिंग कोण करणार पेशंटचं? म्हणजे बरेचसे ठिकाणी आम्ही बघतो की हॉस्पिटलला गेलोय, लाईनच्या लाईन लोकांची, एक जण आतमध्ये जातोय, चिठ्ठी घेऊन बाहेर येतोय, दुसरा जातोय. तुम्ही जे म्हणतायत की साखर कमी का करायची, का व्हायला पाहिजे, हे सांगणं तितपत गरजेचं आहे समोरच्याला.
हां,
पण हे सांगणार कसं? सांगणार डॉक्टरांनी तेवढा वेळ देणं पण एक्सपेक्टेड आहे. आता वेळ कुठे आहे म्हणायला गेलो तर.
नाही, असं म्हणणं चुकीचं होईल आणि हा नाही, हे अनैतिक आहे आणि बेजबाबदारपणाचं लक्षण आहे. तुम्हाला एवढा वेळ नसेल तर तुमच्या वेळेमध्ये जेवढे पेशंट तुम्हाला तपासता येतील तेवढेच तुम्ही तपासा किंवा त्यांना पेशंट education साठी वेगळा काहीतरी प्लॅटफॉर्म द्या.
बरोबर.
आता डिजिटल मीडिया आहे, व्हॉट्सॲप आहे, प्रिंट मीडिया तुम्हाला चिकार उपलब्ध आहेत, तुम्ही त्याला एक प्रिंटआउट तरी द्या. त्याला शंका मिळणं निरसनाचं एक तुम्ही म्हणजे मोडॅलिटी उपलब्ध करा.
एक्झॅक्टली. बरोबर.
म्हणजे तुम्ही करा नाहीतर ते मोडॅलिटी उपलब्ध करा, सहज शक्य आहे. फक्त तुम्हाला इच्छाशक्ती पाहिजे. आणि आज मी ती जसं आहे की मी ही चिठ्ठी लिहून देतो ती तुम्ही औषधं घ्या, that is end of consultation, that is not end of consultation. म्हणजे तुमचा diabetes जो आहे, म्हणजे शुगर फॉर एक्झाम्पल तुम्हाला जी आहे ती का वाढली याचं संशोधन किंवा शोधन तुम्ही करता का कन्सल्टेशनमध्ये, की फक्त गोळी वाढवली आणि साखर खाली आली तर याला ट्रीटमेंट म्हणायचं का?
बरोबर.
तर माझ्या मते साध्या भाषेमध्ये याला मी टायट्रेशन म्हणेल. म्हणजे 11वी 12वीला जे लॅबोरेटरी फिजिक्स केमिस्ट्रीच्या लॅबोरेटरीमध्ये जे प्रॅक्टिकल असतात की ॲसिड आणि करून ते 7 pHला सगळं आणायचं, बरोबर, याला टायट्रेशन म्हणतात.
बरोबर.
मग तसं तुम्ही करताय, शुगर वाढली गोळी वाढवा, ब्लड प्रेशर वाढलं गोळी वाढवा, कमी झाली गोळी कमी करा. मग कशाने वाढली आणि कशाने कमी झाली असं काय त्या पेशंटच्या याच्यामध्ये झालं की हे कमी किंवा जास्त झालं, त्यानुसार त्याच्यामध्ये जर बदल केले तर तुम्हाला औषधाचे बदल करावे लागणार नाहीत. आणि बरीचशी औषधी याच्यामधली जी काही 5-10 औषधाची मोठी यादी असते, साधारणतः आज तुम्ही पाहिलं तर ॲव्हरेज डायबिटीजचा पेशंट हा 7 औषधं घेऊन जातो ॲव्हरेज.
आणि मग याच्यातली बरीचशी औषधं आपण काटछाट करू शकतो. त्याचा शुगर कंट्रोलशी फारसा काही संबंध नसतो. या औषधाचे साईड इफेक्ट टाळण्यासाठी आम्ही दुसरे औषध देतो, असं त्याच्यामध्ये असतं.
बरं.
मग त्या साकल्याने त्या पेशंटचा विचार म्हणजे तुम्ही हिस्ट्री टेकिंगची एक एजन्सी उभी करा, नंतर तुम्ही दिलेल्या सल्ल्यानंतर पेशंटची काही शंका जर असतील त्याच्यासाठी एक यंत्रणा उभी करा. तुम्ही घ्या ना पेशंटचे 100 रुपये जास्त.
बरोबर.
आज काय doctor लोक कोणी कमी पैसे घेतात अशातला भाग नाही. तुम्ही सफिशियंट तुम्हाला ज्या तुमच्या ज्ञानाची जी काही किंमत तुम्हाला ठरवायची मुभा आहे, बरोबर की नाही, ती तुम्ही घ्या ना तुम्ही त्याच्याकडनं.
बरोबर. अगदी बरोबर.
आणि ते कमीत कमी पैशात कसं करता येईल याचाही विचार करा, परवडेल कसा याचाही विचार करा.
बरोबर.
तुम्हाला आणि काही असं पेशंट काय आयुष्यभर शंका विचारत जात नाही. आणि आता याच्याविषयी ज्या शंका असतात त्या पेशंट कोणाला विचारतो?
हो.
आज जर तुमची यंत्रणा नसेल तर पेशंट शंका कोणाला विचारतो?
बरोबर.
म्हणजे त्या शंका त्यांनी मनातच ठेवायच्या का? आणि त्या त्यांनी जर मनात ठेवल्या तर तो व्हॉट्सॲपवरती जातो, त्याला जे जे काही कोणी काहीतरी सांगतं त्याच्यानुसार तो त्याची शंका निरसन करून घेतो आणि मग तो वेगळ्या काहीतरी चुकीच्या अशास्त्रीय मार्गाने जातो, त्याला जबाबदार कोण? आणि मग तुम्ही म्हणता त्याचं ऐकलं नाही, तुम्ही समजून सांगितलंय म्हणून तो चुकीच्या मार्गाला गेला, असंही त्याच्यामध्ये आहे बऱ्याचदा.
बरोबर.
कारण व्हॉट्सॲपचा प्रसार इतका आहे की तुम्ही एखादी समजा ई बुकलेट केलं की diabetes म्हणजे काय, डायबिटीसमध्ये साखर वाढते म्हणजे काय होतं, त्याचे उपचार म्हणजे काय, आणि ते उपचार का घ्यायचे, घेतल्याने काय होतं, न घेतल्याने काय होतं, औषधाने काय होतं आणि ह्या औषधाने काय होतं, हे तुम्ही सांगा ना पेशंटला. तुम्ही ज्या पद्धतीची औषधं पेशंटला लिहून देता त्याच्यावरती अनुषंगाने काय एक पण तुम्हाला लिहिता येत नाही आणि ते पेशंटला जाऊ द्या ना. मग तुमचा रिसेप्शनिस्ट असेल, पैसे गोळा करण्यासाठी असतो, अपॉइंटमेंट देण्यासाठी असतो, झाडणारे तुमच्याकडे माणूस असतात, तुमच्याकडे BP मोजणारा, ECG काढणारा माणूस असतो, लॅबोरेटरी माणूस असतो, त्यातल्या कोणालाही काम द्या किंवा तुम्ही कराल कोणाला तरी एक एजन्सी त्याच्यामध्ये नेमा, त्याचे तुम्ही आवश्यक ते पैसे घ्या, काही कोणाची हरकत नाही आहे, काम सोपं होईल.
बरोबर. बरोबर. काम सोपं होईल. चालेल. आजच्या भागात इथेच थांबूया. पुढच्या भागात आपण सरांसोबत पुन्हा भेटणार आहोत डायबिटीसबद्दलच्या नवनवीन विषयांवर, की diabetes हे एक नाव आपण ऐकतो पण त्याच्यामध्ये प्रकार काय आहेत, कुठल्या एज ग्रुपला कशा पद्धतीने ते होत आहेत आणि त्याच्यासाठी ट्रीटमेंट काय असणार आहे, लाईफस्टाईल काय असणार आहे, हे सगळे विषय घेऊन आपण पुन्हा पुढच्या भागात भेटतोय. आजसाठी इथेच थांबूया. Thank you so much आणि चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. Thank you.